हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत marathi swar. मराठीमध्ये एकूण स्वर आहेत 12. तर चला आपण बघूयात. अ, अ, अ पासून अननस, अननस. अ, अ पासून अननस. आ, आ, आ पासून आई, आई, आ. ई, ई पहिला ई, ई पासून इमली. जी आपण वेलांटी देतो ती पहिली वेलांटी ई, इमली. दुसरा ई, ई पासून ईगल. ईगल एक पक्षी आहे, ईगल. उ, पहिला उ, उकार देतो आपण त्यातला पहिला उ, उकळ, उकळ. दुसरा उ, उकारामधला दुसरा उ, ऊस, उ पासून ऊस, ऊस. ए, पहिला ए, एक मात्रा देतो ना, मतलब ए, ए पासून एक, एक मात्रा, मात्रा जो देतो ना आपण त्याला ए, एक मात्रा. आणि हा ए म्हणजे फक्त मात्रा. एक ए, ए पासून एनक, एनक. ओ, काना एक मात्रा, ओ, ओ पासून ओढा, ओढा. औ, औ पासून औषध, औषध. अम, अनुस्वार. अम पासून अंगठी किंवा अंग पण येऊ शकतं. विसर्ग, आहा.
ह्यापासून विसर्ग द्यायचा, दुःख, अहा. हे आहेत आपले मुख्य स्वर 12. अ, आ, ई, पहिला ई, दुसरा ई, उ, दुसरा उ, ए, दुसरा ए, एनक, ओ, औ, अम, आहा. अ अननस, आ आई, इ इमली, ई ईगल, उ उकळ, ऊ ऊस, ए एक, ए एनक, ओ ओढा, औ औषध, अम अंगठी, आहा. विसर्ग, दुःख.